या बापूरावचा नागा जिरवायचा म्हणल्यावर गावात एकच माणूस आहे, तो म्हणजे भुजंगराव.
भुजंग माझं नाव, मला घाबरतो सारा गाव.
हॅलो, हा साहेब, अहो हरिभाऊ बोलतोय.
हरामजाद्या, रानातलं काम सांगितलं तर रानात जाऊन झोपलाच वैर दारू पिऊन. हा होय रे, हा सरपंच सोडा, तुला सोडणार नाही, तुझा जीव घेणार आहे मी.
सरपंच सोडा, सरपंच.
सुनंदा.
ए मुर्द्या, सुनंदा म्हणतोस वया?
अहो बाई, मनस्तवर तुम्ही मुडद्या मनाला असं चालतं का सुनंदा बाई?
झाले बाबा, एकदाची उसाला तोड बसली. आता काय करूया, उसाचा पैसा आला की त्या सरपंचाचे एकदाचे देऊन टाकू, म्हणजे त्याच्या कर्जात ना आपण तेवढंच मोकळं होऊ.
आईला ते काय का असाना, पण बाईच्या अंगावर जरा डाग जास्तच आहेत. देव काय चोर लावून संध्याकाळी.
होय ग पूनम, तुला माहितीये का सुनंदाबाई उभी राहिल्या तर निवडणुकीला?
हो, मी पण ऐकलेलं आहे, पण तिला कोण वाटू द्यायचंय?
राहिले बाई निवडणुकीला बाबा.
आधी तू स्वतःचा विकास कर म्हणाव, मग दुसऱ्याचा कर.
काय विकास करायची दुनियाचा?
एक लय महत्वाचा विषय होता.
अरे हरे भाऊ, तो आमच्या गावचा खबरीलालच आहे. कुठली पण बातमी आहे ना तुझ्याशिवाय कळतच नाही.
त्याशिवाय माझ्या पोटा पाण्याला बी मिळत नाही सरपंच.
हे बघ.
अहो तुमचा विषय चाललं होतं.
माझाच विषय चाललाय म्हणजे तुम्हाला बी माहिती झालंय का काय?
निवडणुकीला उभा राहिलात ना, पूनमला सांगत होते मी.
होय ना? ए मलाच मतदान दे बर का ग.
हो देते की.
आता सरपंच म्हणल्यावर सगळ्या गावाचा विकास करणं माझं काम आहे ना, पण ह्यो रस्ता तर म्याच बंद पाडलाय. हो, कॉन्ट्रॅक्टर म्हणतोय कमिशन देणार नाही. अरे कमिशन देणार नाही मग आम्ही सरपंच की कशी करायची?
पण 10-10 हजार रुपये द्या द्या आम्हाला गरीबाला.
10-10 हजार वय? अहो 10-10 काय 20,000 रुपये देते, पण मतदान मलाच.
अहो, माझ्या घरात चार चार माणसं आहे ती, 10-10 आणि झालं किती? आणि एकदा ना मतदान झालं का नाही आम्हाला कशाला खेटराने सुद्धा खोंगत नाही.
कोण बी बघत नाही का नाही?
नाही तर मेलय का जगलंय बी बघत नाही.
अहो बघणारी बघत नाही ती, पण तुम्ही आता मला सरपंच करून बघा, मग बघा कसं काय मी.
बघू की बघू.
बघू की आता तुम्ही तुमच्या बातीवरती किती अटल राहताय ते.
हा, चला.